प्रभाग क्रमांक 4 मधील 3 कोटी 30 लाखांच्या कामाचा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. विकास कामांच्या माध्यमातून नागरिकांना दिवाळी भेट. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका निवडणुकांच्या तोंडावर शहरात विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी मिरजेतील प्रभाग क्रमांक 4मध्ये अण्णाभाऊ साठे योजना, नगरोत्थान योजना आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 3 कोटी 50 लाख रुपयांच्या 21 विकास कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला होता. सलग दुसऱ्या दिवशी आमदार खाडे यांनी हा धडाका सुरू ठेवला असून सोमवारी प्रभाग 4मध्ये तब्बल 3 कोटी 30 लाख रुपयांच्या 21 विकास कामांचे उद्घाटन आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. याच प्रभागातील अन्य 14 कामांसाठी 2 कोटी 50 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. प्रभागातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे आश्वासन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी आश्वासनांची पूर्तता केली असून जनतेला या विकास कामांच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सोमवारी प्रभाग 4मध्ये संपन्न झालेल्या विकास कामांच्या शुभारंभामध्ये Kanade plot, Gajraj colony, Siddhi Ganesh park, Yashwant park, Purvadatta colony, Khotnagar, Padmavati park, Ambai colony, Indiranagar वसाहत, ब्राह्मणपुरी, RM high school Bol, कन्या शाळा Bol, Gajanan colony, Takali road, Satyasai park, Sawant plot, Pawanchakki, Paschim Datta colony या भागातील अंतर्गत रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण, रस्ते सुधारणा या कामासह रेणुकादेवी मंदिर सभामंडप बांधकाम करणे, सिद्धी गणेश पार्क ओपन स्पेसमध्ये सांस्कृतिक हॉल बांधणे, इंदिरानगर येथे अंगणवाडी बांधकाम करणे, इंदिरानगर भागात सोयीसुविधा करणे, पद्मावती पार्कमध्ये मनपाचा खुला भूखंड विकसित करणे, दिंडीवेस विठ्ठल मंदिर मोकळ्या जागेत सभामंडप करणे या कामांचा समावेश असून या सर्व कामांसाठी 3 कोटी 30 लाख रुपये खर्च होणार आहेत. या सर्व कामांचा शुभारंभ आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजप नेते सुरेशबापू आवटी, निरंजन आवटी, नितेश कांबळे, मोहन वाटवे, चैतन्य भोकरे, पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव, संदीप आवटी, बाबासाहेब आळतेकर, सौ संगीता खोत, विठ्ठल तात्या खोत, अजिंक्य हमवर, संदीप सलगर यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.